धुळे तालुक्यातील बाळापूर व फागणे गावालगत असलेल्या कोतीनाला पूल व राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर आज मोटरसायकल व वा अज्ञात वाहनाचा भीषण अपघात झाला आहे या अपघातात मोटरसायकल चालकाचा जागीच मृत्यू झाला आहे तर मोटरसायकल वाहनाचा मोठ्या प्रमाणात चक्काचूर झाला या अपघातामुळे या ठिकाणी वाहनांची मोठी कोंडी निर्माण झाली होती शिवाजी नारायण राजपूत अंदाजे वय पन्नास राहणार सावदा जळगाव जिल्हा असा अपघातात मृत्यू झालेल्या इसमाचे नाव आहे सदर शिवाजी राजपूत हे सावदा गावातील पोलीस पाटील असल्याची माहिती उपस्थित काही नागरिकांनी दिली आहे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावरील या कोतीनाला पुलावर हा भीषण अपघात झाला त्यावेळेस जोरदार पाऊस पडत होता त्यामुळे कोणत्याही वाहनाने सदर या मोटरसायकलला धडक दिली ही माहिती उशिरापर्यंत कळू शकलेली नाही अपघात होऊन या ठिकाणी संबंधित प्रशासनाला संपर्क साधण्यात आला मात्र तासाभरापासून कोणीही न आल्यानं शेवटी गावकऱ्यांनी मदत कार्य करत हा मृतदेह गावातील रुग्णवाहिकेत टाकून सार्वजनिक रुग्णालयात हलवण्यात आला अशी माहिती गावकऱ्यांनी हायवे क्रमांक सहा या ठिकाणी मोठ्या पुलावर दोन गावांना जोडणाऱ्या मोठ्या पुलावर आज सकाळी मोठ्या प्रमाणावर एक मोठा ॲक्सिडेंट झाला त्या ॲक्सिडेंटमध्ये खड्ड्याअभावी अनेक वेळा सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन देऊन देखील त्यांनी कोणत्याही प्रकारे कार्यवाही केलेली नाही इथे मोठे मोठे खड्डे झालेले आहेत आणि त्या खड्ड्याअभावी एका व्यक्तीचा मृत्यू झाला या ठिकाणी अनेक वेळा निवेदन देखील त्यांनी काम केले नाही आणि त्यामुळे अनेक लोकांचे इथं जीव गेलेला आहे आणि असे किती जीव आणखी सार्वजनिक बांधकाम विभाग बघणार आहे हे आम्हाला कळत नाहीये अनेक वेळा निवेदन देऊन देखील त्यांनी काम केलेलं नाही असंच जर चालू राहिलं तर किती अनेक जीव या ठिकाणी जातील आणि यापुढे जर असं एक घटना झाल्या आणि या कामाची जर दुरुस्ती झाली नाही तर आम्ही दोघं गावा मिळून मोठ्या प्रमाणावर आंदोलन करू आणि नॅशनल क्रमांक सहा हा पूर्णपणे बंद करू ही आमची घोषणा आहे यावेळी आज बाडापूर आणि मेन नॅशनल रोडवर अपघात झालेला आहे त्या अपघातात पुलावर खड्ड्या अभावी झालेला आहे तो व्यक्ती हा चाळीस ते पन्नास हो माडकरी माणूस व्यवस्थितरीच्या गाडी चालवत असताना खड्ड्याचा खड्डे टाळत असताना त्याचा अपघात झाला त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला याच्यामुळं नॅशनल हायवेवाल्यांनी जर हे खड्डे गुंजले नाही तर आम्ही इथून कलेक्टर साहेबांना निवेदन देऊ आणि त्यांच्या त्यांचे हे जे अपघात झालेलं आहे यांची कारवाई त्यांच्यावर टाकण्यात यावी आणि त्याला त्या बिचाराला त्या खड्ड्यांमुळं झालेल्या अपघातामुळं त्याला त्याचे त्या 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 दोन पैसे भेटावे एवढी आम्ही हे करतो आणि आजच्या आज हे खड्डे बुलण्यात यावे याच्या पहिलेही आधी भरपूर खड्ड्यांमुळे इथं ॲक्सिडंट झालेले आहेत लोक डेथ झालेले आहेत तर या लोकांनी या लोकांनी एवढी काळजी करून सनीन ते आजच्या आज ते खड्डे बुलण्यात आव नाही तर आम्हाला दोन्ही गावं मिळून सनी आम्हाला वरती तक्रार करायला भाग पाडावा लागल जर प्रशासनाने दखल घेतली नाही तर हे आम्ही नाशिक या मुंबई पर्यंत घेऊन सन आणि तिथं आम्ही उपोषण करू ते एवढं करण्यात यावं लोकनायक न्यूज